महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ या ग्रंथाचा 25वा भाग आज आपण ऐकणार आहोत. या भागामध्ये मित्रमंडळातील नाईक साहेबांचे जिव्हाळ्याचे सहकारी यात पेज नंबर 260वर आज आपण पाहणार आहोत अली हसन मामदानी. अली हसन ममदानी दारव्हा विधानसभा मतदारसंघाचे 3 वेळेला प्रतिनिधित्व करणारे माजी उपमंत्री, अत्यंत प्रभावशाली वक्ते. वसंतराव नाईक साहेबांच्या यवतमाळ जिल्ह्यातील मुस्लिम समाजाचे नेते, परंतु सर्वच धर्मियांना मामदानी यांच्याबद्दल आपलेपणा वाटायचा. दारव्हा विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर 1975 साली शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हाही यवतमाळ जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारा आमदार म्हणून अली हसन मामदानी यांचीच निवड मंत्रिमंडळाकरिता करण्यात आली होती. त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याला पडीक जमीन नांगरून देण्याची जी मोहीम उघडली होती त्याची सुरुवात मालखेड येथून झाली. त्या कार्यक्रमाला वसंतराव नाईक साहेबांनी माजी मुख्यमंत्री म्हणून उपस्थित राहावे असा आग्रह करून ममदानी यांनी नाईक साहेबांना त्या कार्यक्रमाला आणले होते. त्यानंतर आहेत शेषराव दत्ताराम चव्हाण पाटील, जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक उपाध्यक्ष, पुसदचे पोलीस पाटील, तरुण वयात अपघाती मृत्यू. अत्यंत लोकप्रिय कार्यकर्ते. त्यांच्या अंत्ययात्रेला जनसागर लोटला होता. पुसद सहकारी जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचे दीर्घकाळापर्यंत कार्यकारी संचालक. पुसद विविध कार्यकारी सहकारी सोसायटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष. शेतकरी सार्वजनिक न्यायाचे भूतपूर्व सचिव. शिवाजी शिक्षण संस्थेचे भूतपूर्व सचिव. यवतमाळ जिल्हा सूत व कापड गिरणी व वसंत सहकारी साखर कारखाना या संस्थाचे संस्थापक संचालक. छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक समिती पुसदचे माजी सचिव. गणबादेव गणेश मंडळ या पुसद शहरातील मानाच्या गणपतीचे प्रमुख पदाधिकारी शेषराव दत्ताराम चव्हाण पाटील. यानंतर पाहूया देवराव पाटील लोणीकर. खासदार देवराव पाटील लोणीकर यवतमाळ जिल्ह्यातील नाईक साहेबांचे राजकारण, समाजकारण, शिक्षण, सहकार या क्षेत्रातील अत्यंत विश्वासू सहकारी व मित्र. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून 3 वेळेला विजयी.
इंदिरा निष्ठापैकी एक निष्ठावान खासदार, राष्ट्रीय बियाणे महामंडळाचे पूर्वाध्यक्ष. 1980 साली जनता राजवटीच्या विरोधात श्रीमती इंदिरा गांधी यांनी विदर्भात झंझावाती दौरा केला आणि गरिबी हटावचा नारा दिला. त्या विदर्भाच्या दौऱ्यात श्रीमती इंदिराजी यांच्यासोबत विदर्भातले ते ज्येष्ठ नेते होते. त्यात जवाहरलाल दर्डा आणि देवराव पाटील लोणीकर यांचा मुख्य समावेश होता. 1980 साली यवतमाळ विधानसभा मतदारसंघात देवराव पाटील लोणीकर यांनाच काँग्रेसची उमेदवारी मिळाली आणि भरघोस मतांनी ते निवडून आले. यवतमाळचे माजी आमदार, माजी खासदार उत्तमराव पाटील हे देवराव पाटील यांचे सुपुत्र. <clears throat> यानंतर बघूया सखाराम धावजी मुडे. मुडे गुरुजी या नावाने सुपरिचित. उमरखेड पंचायत समितीचे माजी सभापती, वसंतराव नाईक साहेबांचे आप्तस्वकीय, अखिल भारतीय बंजारा समाजातील पहिले प्राथमिक शिक्षक, बंजारा समाजाचे परिवर्तन चळवळीतील ज्येष्ठ व क्रियाशील कार्यकर्ते, व्रत म्हणून आयुष्यभर खादी वस्त्राचा वापर, अभ्यासू वक्ते. वसंतराव नाईक साहेबांना बंजारा समाजातील सुधारणांसाठी ज्यांनी मनपूर्वक साथ दिली, अशा सामाजिक परिवर्तन चळवळीत बंजारा समाजातील एका पुरोगामी व्यक्तिमत्व म्हणून मुडे गुरुजी त्या काळात यवतमाळ जिल्ह्यात परिचित होते. सखाराम धावजी मुडे गुरुजी. यानंतर भाऊसाहेब सरनाईक. डॉक्टर दत्तात्रेय शंकरराव उपाख्य भाऊसाहेब सरनाईक, पुसद नगर परिषदेचे माजी अध्यक्ष, नाग विदर्भ आंदोलन चळवळीतील बाबासाहेब मुखरे यांचे सहकारी व सक्रिय कार्यकर्ते, पुसद परिसरातील यशस्वी वैद्यकीय चिकित्सक, ज्वालामुखी या साप्ताहिकाचे संस्थापक संपादक, भाऊसाहेब या नावाने परिचित. यांच्याच अध्यक्षीय कार्यकाळात पुसद येथे नगर परिषदेचे पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली. पुसद नगर परिषद विरोधकाच्या ताब्यात असताना देखील वसंतराव नाईक यांनी या योजनेला मंजुरी प्रदान केली व मंजुरीचे पत्र भाऊसाहेबांच्या हातात दिले. असा अजातशत्रू नेता या शब्दात नाईक साहेबांचा भाऊसाहेबांनी गौरव केला. पुसद येथील सर्वात जुन्या समजल्या जाणाऱ्या कोशटवार दौलतखान विद्यालयाच्या पितृसंस्था असलेल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष भाऊसाहेब सरनाईक. यानंतर बाबासाहेब धारफळकर. यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून राज उर्फ बाबासाहेब धारफळकर यांचा उल्लेख केला जातो. डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांनी स्थापन केलेल्या शिवाजी शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष.
शास्त्रीय संगीताचे मर्मज्ञ जाणकार. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी अधिकोषाचे भूतपूर्व अध्यक्ष. नगर परिषद यवतमाळचे माजी अध्यक्ष. यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे 1957 ते 62 या काळात प्रतिनिधित्व केले. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सदस्य 1975 1981पर्यंत. बाबासाहेब धारपळकर. यानंतर आपण पाहणार आहोत अण्णासाहेब खडसे. दौलतराव उपाख्य अण्णासाहेब खडसे. पुसद उमरखेड या संयुक्त मतदारसंघातील महाराष्ट्र विधानसभेवर निवड, विधान परिषदेवरही प्रतिनिधित्व. दलित समाज बांधवांसाठी पुसद येथे लोकहित विद्यालयाची स्थापना. महाराष्ट्र शासनाकडून दलित मित्र पुरस्काराने सन्मानित. 1947 ते 53 या दरम्यान संसदीय सचिव म्हणून कार्यरत. अण्णासाहेबांच्या पश्चात लोकहित विद्यालय संस्था यवतमाळ जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात मोठे काम करीत असून श्री जयानंद खडसे यांनी या संस्थेचा व्याप अधिक वाढवला असून विदर्भातील प्रमुख शिक्षण संस्था म्हणून संस्थेचा नावलौकिक झालेला आहे. रामसिंगजी भानावत. भारत सरकारच्या पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित. अखिल भारतीय बंजारा समाजाचे माजी अध्यक्ष, माजी संयोजक, वसंतराव नाईक स्मारक समिती, नवी दिल्ली. बंजारा समाजाला शेतीचा व्यवसाय अंगीकारण्यासाठी नाईक साहेबांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन हिरिरीने कार्य केले. बंजारा समाजातील द्रष्टे कार्यकर्ते रामसिंगजी भानावत यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला तेव्हा हा पुरस्कार स्वीकारण्याकरिता ते दिल्लीला एकटे गेले नाहीत. वसंतराव नाईक साहेबांबरोबर जाऊनच हा पुरस्कार स्वीकारेन असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या आग्रहाखातर नाईक साहेब पुरस्कार समारंभाला उपस्थित राहिले. बंजारा समाजातील अनेक रूढी आणि प्रथाविरोधात पुरोगामी विचारांनी आवाज उठविणारे म्हणून त्यांची ख्याती होती. तर अशा प्रकारे आपण मित्रमंडळातील वसंतराव नाईक साहेबांचे जिव्हाळ्याचे सहकारी या सर्वांचा परिचय घेतला आणि वसंतराव नाईकांबद्दलचं त्यांचं प्रेम आपल्याला दिसून आलं. तर आता आपण पुढच्या भागामध्ये पुसदकर काय म्हणतात पेज नंबर 265वरून पुढे पाहणार आहोत. पुसदकर काय म्हणतात? वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने गौरवग्रंथ साकार करण्याची संकल्पना समोर आली तेव्हा मनात पहिला विचार आला की वसंतराव नाईक साहेबांच्या पुसद आणि गहुली या गावी जावे. सोबत प्रख्यात छायाचित्रकार मोहन बने यांनाही घ्यावे. त्यांच्या कॅमेराने पुसद गहुली टिपून घ्यावी. नाईक साहेबांच्या जुन्या मित्रांशी बोलावे. नाईक साहेबांची शेती पाहावी. त्यांनी उभारलेल्या संस्था पाहाव्यात. पुसदला आल्यानंतर त्यांच्या मित्राशी बोलताना जाणवले की नाईक साहेबांना जाऊन 32 वर्षे झाली तरी त्यांच्या आठवणीने पुसदकरांच्या डोळ्यात पाणी तराळते. कालचे मृत्यू पावले, त्यांची आठवण आज राहत नाही. इथे तर प्रत्येकाच्या हृदयात वसंतराव नाईकांनी आपलं घर केलेलं आहे. वसंतराव नाईकांना विसरणे सहजासहजी शक्य नाही. आज आपण पुसदकर काय म्हणतात या शीर्षकाखाली मारोतराव अमृतराव वंजारे, लक्ष्मणराव येडतकर, मिर्झा अन्सार उल्लाह बेग, श्री दा. पवार, ॲडव्होकेट वसंत चिद्दरवार, लक्ष्मण जाधव पैलवान, प्राध्यापक उत्तम रुद्रावार, विजय पाटील चोंडीकर, निलय मधुकरराव नाईक, डॉक्टर NP Hirani या सर्वांचे वसंतराव नाईक यांच्याबद्दलचे विलक्षण अनुभव आपण ऐकणार आहोत. सर्वप्रथम आहेत मारोतराव अमृतराव वंजारे, वयवर्षे 89, शीर्षक आहे आणि त्यांनी आश्रमशाळा दिली. पांढऱ्या स्वच्छ खादीच्या पोशाखात 89 वर्षाचे श्री वंजारे अगदी ताठपणे चालत चालत जेव्हा पुसदच्या विश्रामगृहावर आले तेव्हा त्यांच्या आकृतीकडे आणि प्रकृतीकडे क्षणभर बघतच राहावेसे वाटले. नाईकसाहेबांचे जुने सहकारी वसंतराव नाईक आणि त्यांच्या सगळ्या घराण्याबद्दल असलेली कृतज्ञता त्यांच्या शब्दाशब्दात जाणवत होती. नाईकसाहेबांचा आणि माझा संबंध 1952 सालापासूनचा. तो संबंध त्यांच्या मृत्यूच्या दिवसापर्यंत कायम होता आणि त्यानंतरही नाईक घराण्याशी माझा जिव्हाळ्याचा संबंध आजतागायत आहे. या घराण्याने जातपात न पाहता समाजातल्या सर्वांना मनपूर्वक प्रेम दिले. त्यांच्या जीवनात सुखाचे चार दिवस यावेस म्हणून नाईक घराण्याने मनापासून अनेक गोष्टी केल्या. 1952 साली बैलजोडी निशाणी घेऊन वसंतराव नाईक साहेब मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीला उभे राहिले. त्यावेळी खेडापाड्यात प्रचाराकरिता आदिवासीमधला एक कार्यकर्ता म्हणून मला सोबत घेऊन जाऊ लागले. वसंतराव नाईक साहेबांनी मला एकदा बोलावले आणि त्यांनी स्वतःहून सांगितले, तू पुसद तालुक्यातला माणिकडोह गावातला चांगला आदिवासी कार्यकर्ता आहेस. तुला मी आश्रमशाळा देतो. तिथे आदिवासी मुलांना आणून त्यांना शिक्षण देण्यासाठी तू मेहनत कर. एका शाळेऐवजी त्यांनी मला 4 शाळा दिल्या आणि आदिवासी शाळेमध्ये 50 वर्षापूर्वी आदिवासी मुलांना एकत्रित करून आम्ही शिक्षणाचे वातावरण निर्माण केले. या शाळातून अनेक आदिवासी मुले उच्च शिक्षित झाली. याचे सारे श्रेय वसंतराव नाईक यांना आहे. खैरखेडा आणि हर्षी येथील आश्रमशाळांमधून आदिवासी विद्यार्थी तयार झाले आहेत. नाईक साहेब हे मनाने फार मोठे होते. आम्ही छोटे कार्यकर्ते, पण वसंतराव नाईक यांनी आमच्यात छोटा मोठा असा कधीही भेदभाव केला नाही. त्यामुळे त्यांचे मोठेपण कमालीचे मोठे होते. बंजारा समाजातला हा तरुण महाराष्ट्र राज्य एवढे प्रभावीपणे सांभाळू शकेल असे तेव्हा कोणालाही वाटत नव्हते. पण आजही मी छातीठोकपणे सांगतो की असा प्रभावी राज्यकर्ता आणि दिलदार मित्र झाला नाही आणि पुढे होणारही नाही.
यानंतर पेज नंबर 267. लक्ष्मणराव एडतकर, वयवर्षे 79. शीर्षक आहे घार उडे आकाशी, चित्त तिचे पिलांपाशी. धनगर समाजातील विदर्भातले अतिशय महत्त्वाचे कार्यकर्ते आणि नेते. शेळी मेंढी महामंडळाचे अध्यक्षपद त्यांना देण्यात आले होते. आज 79व्या वर्षी पुसद येथे राहणाऱ्या एडतकर यांचा मुलगा दिलीप एडतकर अमरावती येथे एका वृत्तपत्राचा संपादक आहे. वयोमानाने थकलेल्या श्री एडतकर यांना वसंतराव नाईक यांचा विषय काढल्यावर एकदम उत्साह आल्यासारखे वाटले. काठीचा आधार घेऊन चालणाऱ्या एडतकरांनी काठी बाजूला ठेवून दिली आणि अक्षरशः भारावलेल्या आवाजात ते सांगू लागले, नाईक साहेबांच्या आठवणीने मनात कालवाकालव होते. पुसद येथील शिवाजी विद्यालयाचा मी पहिला मुख्याध्यापक. तेव्हापासून नाईक साहेबांचे आणि माझे स्नेहाचे संबंध आले. 1956 सालापासून मी त्यांच्यासोबत आहे. घार आकाशात उडत असताना तिचे लक्ष जसे पिलांपाशी असते, अगदी त्याचप्रमाणे 1952ला मध्य प्रदेशात नाईक उपमंत्री होते. 1956ला महाराष्ट्रात मंत्री झाले. 1963ला मुख्यमंत्री झाले. तरीसुद्धा त्यांचे सगळे लक्ष गहुलीच्या शेतावर, पुसदच्या गावावर आणि यवतमाळ जिल्ह्याकडे असायचे. महिन्यातून एक दोन वेळा तरी ते पुसदला यायचेच. मग सर्व कार्यकर्ते गोळा व्हायचे. नंतर प्रत्येकाला ते कामे वाटून द्यायचे. दोन विषयाचा नेहमीच आग्रह असायचा, शेती आणि शिक्षण. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलावून त्यांनी सांगितले की उमरखेड तालुक्यात बिटरगाव येथे हायस्कूल नाही. आजूबाजूच्या विद्यार्थ्याची कुचंबना होते. तिथे हायस्कूल काढले पाहिजे. एवढे बारीक लक्ष राज्याचा मुख्यमंत्री ठेवू शकतो. त्या गावात हायस्कूल निघाले काय आणि न निघाले काय, मुख्यमंत्र्याला काय फरक पडला असता? पण आपल्या भागात शिक्षणाची गोडी निर्माण झाली पाहिजे, मुले शिकली पाहिजेत, हा त्यांचा ध्यास होता. 40 वर्षापूर्वी त्यांनी मला बिटरगावचे हायस्कूल सुरू करायला सांगितले. शिक्षणात मला रुची आहे हे बघून विभागीय शिक्षण मंडळावर सतत 3 वेळा माझी नियुक्ती केली. जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून घेतले. खादी ग्रामोद्योग मंडळाचे जिल्हा अध्यक्ष केले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सदस्य म्हणून घेतले. जिल्हा होमगार्ड कमांडर म्हणून नियुक्तीही त्यांनीच केली. यानंतर मिर्झा अन्सार उल्लाह बेग, वयवर्षे 77. यानंतर पैगंबरवासी मिर्झा अन्सार उल्लाह बेग, वयवर्षे 77. पेज नंबर 268वर मिर्झा गालिब जन्मशताब्दी दिनी अभिवादन करताना मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि मिर्झा बेग यांचे छायाचित्र या पेजवर दिलेले आहे. शीर्षक आहे नेता जो हमारा है दिल जान से प्यारा है.
सरकारी नोकरीत असलेले बेग जेव्हा पुसदला येऊन स्थायिक झाले तेव्हा सूतगिरणीची संघटना त्यांनी स्थापन केली. मिर्झा बेग ही नाईक साहेबांच्या जवळच्या कार्यकर्त्यापैकी एक. नाईक साहेबांची आणि त्यांची ओळख श्रीराम अप्पाजी आसेगावकर आणि गोविंदराव पाटील यांनी करून दिली. बेग साहेबांच्या शब्दात सांगायचे तर इतने बड़े आदमी तक मेरे जैसे मामूली आदमी को पहुंचाने का काम श्रीराम अप्पाजी ने किया. वो नाईक साहेब के बहुत करीब थे. मी एक शायर म्हणून छोटी मोठी शायरी करायचो, त्याचे एक पुस्तकही काढले. नेता जो हमारा है, नेता जो हमारा है, दिल जान से प्यारा है. नेता जो हमारा है, दिल जान से प्यारा है, नाईक साहब जैसे इंसान है, दुनिया को प्यारे है. नाईक साहब जैसे इंसान दुनिया को प्यारे है. क्या शान है तेरी गहुली की, क्या शान है तेरी गहुली की, ये बेटा भारत को प्यारा है, ये बेटा भारत को प्यारा है. बेग साहेब सांगू लागले, गरीब माणसाच्या प्रश्नावर त्यांचे कमालीचे लक्ष होते. कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या होत्या. त्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून त्यांनी बडकस कमिशन अधिकृतपणे नियुक्त केले आणि कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्यामुळेच शासनामधल्या छोट्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळू शकला. शासनात काम करणारे आम्ही कर्मचारी त्यांना कधी विसरू शकत नाही. रोजगार हमी योजना त्यांनी सुरू केली. या योजनेवर काम करणाऱ्यांना त्यांनी ज्वारी द्यायचा निर्णय जेव्हा घेतला तेव्हा ज्वारीची एक भाकर बनवण्याकरिता ज्वारीचे किती दाणे लागतात असा हिशोब करून मजुरीवर काम करणाऱ्याला किती ज्वारी द्यावी लागेल असाही हिशोब त्यांनी मांडला. कारण रोजगार हमीवर काम करणाऱ्यांना दुष्काळामुळे दुकानातील ज्वारी घेणे परवडणारे नव्हते, म्हणून कामाच्या जागेवर ज्वारी द्यायची ही योजना त्यांनी अंमलात आणली. रोजगार हमी योजना केवळ सरकारी योजना नव्हती, तर त्यात माणुसकीचा ओलावा वसंतराव नाईक यांच्या धोरणामुळेच निर्माण झाला. या गरीब कामगारावर नाईक साहेबांचे फार मोठे ऋण आहे, त्यामुळेच आम्ही त्यांचे भक्त झालो. मिर्झा अन्सार उल्लाह बेग यांचीही मुलाखत दिनांक 28 जानेवारी 2011 रोजी पुसद येथे घेतली होती. दुर्दैवाने 12 जुलै 2011 रोजी मिर्झा बेग हे पैगंबरवासी झाले. त्यांच्या स्मृतीला श्रद्धांजली. यानंतर पुढील भागात पुसदकर काय म्हणतात हा राहिलेला भाग ऐकूया. धन्यवाद.